नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सनी बनलेली आहे. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सची वाक्य आणि त्याच्या अगोदरच्या व्हिडिओत सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा स्ट्रक्चर म्हणजेच positive, negative question, negative question sentence कसे बनवायचे ते फॉर्म्युले तुम्ही शिकलात. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिले आपण सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला बघूया. म्हणजे पॉझिटिव्ह वाक्य बनवायचे असेल तर त्यासाठी फॉर्म्युला आहे subject plus will be plus verb plus I N G plus object. आणि निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचे असेल तर subject plus will not be plus verb plus I N G plus object. हा हे फॉर्म्युला स्ट्रक्चर मी सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सचे आधीच्या व्हिडिओत उदाहरणासकट शिकवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. उद्या सकाळी राज लवकर उठत असेल. Tomorrow morning Raj will be waking up early. Tomorrow morning Raj will be waking up early. Tomorrow morning म्हणजे उद्या सकाळी. Raj will be waking up early. राज उद्या सकाळी लवकर उठत असेल. तो अंगणात चालत असेल. He will be walking in the courtyard. He will be walking in the courtyard. He will be walking in the courtyard. तो अंगणात चालत असेल. वॉक म्हणजे चालणे, कोर्टयार्ड म्हणजे अंगण. आणि त्या ताज्या हवेत श्वास घेत असेल. And breathing in fresh air. And breathing in fresh air. Fresh air म्हणजे ताजी हवा. ब्रीथ म्हणजे श्वास घेणे. त्याच्या आजोबांचा कुत्रा त्यांच्याबरोबर खेळत असेल. His grandfather's dog will be playing with him. His grandfather's dog will be playing with him. With him म्हणजे त्यांच्यासोबत. प्ले म्हणजे खेळणे. ग्रँडफादर्स डॉग म्हणजे आजोबांचा कुत्रा. His grandfather's dog will be playing with him. त्यां त्याच्या आजोबांचा कुत्रा त्यांच्यासोबत खेळत असेल. आणि तो हसत असेल. And he will be laughing. And he will be laughing. Laugh म्हणजे हसणे. He will be laughing. तो हसत असेल.
सिमर, त्याची छोटी बहीण, आपल्या खेळण्यांसोबत खेळत असेल. Simar, his little sister, will be playing with her toys. Simar, his little sister, will be playing with her toys. With her toys म्हणजे तिच्या खेळण्यांसोबत. टॉईज म्हणजे खेळणी, प्ले म्हणजे खेळणे, लिटिल सिस्टर म्हणजे लहान बहीण. Simar, his little sister, will be playing with her toys. Simar, त्याची छोटी बहीण, ती खेळण्यांसोबत खेळत असेल. घराच्या मागील बागेत फुलं फुलले असतील. Flowers will be blooming in the backyard. Flowers will be blooming in the backyard. Backyard म्हणजे घराचं मागचं अंगण. ब्लूम म्हणजे फुलली, फ्लावर्स म्हणजे फुलं. Flowers will be blooming in the backyard. घराच्या मागच्या अंगणात फुलं फुलली असतील आणि माणसे आपली दैनंदिन कामं करत असतील. And people will be doing their daily work. And people will be doing their daily work. Daily work म्हणजे रोजची कामं. People will be doing their daily work. लोक त्यांची रोजची कामं करत असतील. सूर्य हळूहळू उगवत असताना संपूर्ण गाव शांत आणि सुंदर दिसत असेल. As the sun will be rising slowly, the entire village will be looking calm and beautiful. As the sun will be rising slowly, the entire village will be looking calm and beautiful. As the sun will be rising slowly. सूर्य हळूहळू उगवत असताना the entire village will be looking calm and beautiful. ते गाव अतिशय शांत आणि सुंदर दिसत असेल. त्या दिवशी राज शाळेत जात असेल. That day Raj will be going to school. That day Raj will be going to school. That day म्हणजे त्या दिवशी. Raj will be going to school. राज शाळेत जात असेल. तो रस्त्यावर सायकल चालवत असेल. He will be riding his bicycle. He will be riding his bicycle. He will be riding his bicycle. तो त्याची सायकल चालवत असेल आणि शाळेतील मित्रांशी गप्पा मारत असेल. And chatting with his friends. And chatting with his friends. Chat म्हणजे गप्पा मारणे. शिक्षक वर्गात पोचल्यावर विद्यार्थ्यांना अभ्यास करताना मार्गदर्शन करत असतील. Teachers will be guiding students while they are studying in the classroom. Teachers will be guiding students while they are studying in the classroom. Teachers will be guiding students. Teacher मार्गदर्शन करत असतील while they are studying in the classroom. ज्यावेळी ते अभ्यास क्लासरूम वर्गात अभ्यास करत असतील.
विद्यार्थी प्रकल्पावर काम करत असतील. Students will be working on projects. Students will be working on project. Project म्हणजे प्रकल्प. Students will be working on project. विद्यार्थी प्रकल्पावर काम करत असतील. आणि कोणी पुस्तक वाचत असेल. And some will be reading books. And some will be reading books. राज आपल्या नोट्स लिहित असेल. Raj will be writing his notes. Raj will be writing his notes. His notes म्हणजे त्याच्या नोट्स. राईट म्हणजे लिहिणे. Raj will be writing his notes. राज त्याच्या नोट्स लिहित असेल आणि प्रश्न विचारत असेल. And asking questions. And asking questions. Questions म्हणजे प्रश्न, आस्क म्हणजे विचारणे. आस्किंग क्वेश्चन्स म्हणजे प्रश्न विचारत असेल. शाळेतील ग्रंथालयामध्ये काही विद्यार्थी पुस्तकांचा अभ्यास करत असतील आणि संगणकावर संशोधन करत असतील. In the school library, some students will be studying books and doing research on computers. In the school library, some students will be studying books and doing research on computers. In the school library म्हणजे शाळेच्या लायब्ररीमध्ये. Some students will be studying books, काही विद्यार्थी पुस्तकांचा अभ्यास करत असतील. And doing research on computer, आणि संगणकावर संशोधन करत असतील. दुपारी राज घरी परतत असेल. In the afternoon, Raj will be returning home. In the afternoon, Raj will be returning home. In the afternoon म्हणजे दुपारी. Raj will be returning home. राज घरी परतत असेल. त्याची आई जेवण बनवत असेल. His mother will be cooking food. His mother will be cooking food. His mother will be cooking food म्हणजे त्याची आई स्वयंपाक करत असेल. तर वडील तणावमुक्त गप्पा मारत असतील. While his father will be chatting peacefully. While his father will be chatting peacefully. त्यावेळी त्याचे वडील शांतपणे, तणावमुक्त म्हणजे पीसफुली, गप्पा मारत असतील. चॅट म्हणजे गप्पा मारणे. राजची छोटी बहीण त्याला शाळेतील गोष्टी सांगत असेल. Raj's little sister will be telling stories about her school day. Raj's little sister will be telling story about her school day. Little sister म्हणजे लहान बहीण, टेल म्हणजे सांगणे, स्टोरी म्हणजे कथा, अबाउट हर स्कूल डे म्हणजे तिच्या शाळेतल्या दिवसांविषयी. Raj little sister will be telling stories about her school day म्हणजे राजची छोटी बहीण तिच्या शाळेतल्या दिवसांविषयी गोष्ट सांगत असेल.
इतर कुटुंबाचे इतर सदस्य टी व्ही बघत असतील. Other family members will be watching T V. Other family members will be watching T V. Other family members म्हणजे कुटुंबातील इतर सदस्य. वॉच म्हणजे पाहणे. Other family members will be watching T V. कुटुंबातील इतर सदस्य टी व्ही बघत असतील किंवा आपल्या कामात व्यस्त असतील. Or busy with their own work. Or busy with their own work. Own work म्हणजे स्वतःचं काम. बिझी म्हणजे व्यस्त. राज आपला गृहपाठ करत असेल. Raj will be doing his homework. Raj will be doing his homework. Homework म्हणजे गृहपाठ. Raj will be doing his homework. राज त्याचा गृहपाठ करत असेल. तर आजोबा बागेत झाडांना पाणी घालत असतील. While his grandfather will be watering the plants in the garden. While his grandfather will be watering the plants in the garden. त्यावेळी त्याचे आजोबा गा बगीच्यामध्ये झाडांना पाणी घालत असतील. वॉटरिंग the plants म्हणजे झाडांना पाणी घालणे. संपूर्ण घर आनंदाने भरलेले असेल आणि प्रत्येकजण आनंदित असतील. The whole house will be filled with joy. The whole house will be filled with joy. With joy म्हणजे आनंदाने. फिल्ड म्हणजे भरलेले. The whole house म्हणजे संपूर्ण घर. The whole house will be filled with joy. संपूर्ण घर आनंदाने भरलेले असेल. And everyone will be happy. आणि प्रत्येकजण आनंदित असेल. एव्हरीवन म्हणजे प्रत्येकजण, हॅपी म्हणजे आनंदी. Everyone will be happy. प्रत्येकजण आनंदित असेल. संध्याकाळी राज अभ्यास करत असेल. In the evening Raj will be studying. In the evening Raj will be studying. In the evening म्हणजे संध्याकाळी. राज will be studying म्हणजे राज अभ्यास करत असेल. तो गणिताचे प्रश्न सोडवत असेल. He will be solving math problems. He will be solving math problems. He will be solving math problems. तो गणिताचे प्रश्न सोडवत असेल आणि विज्ञानाचा प्रकल्प पूर्ण करत असेल. And completing his science project. And completing his science project. आणि विज्ञानाचा प्रकल्प पूर्ण करत असेल. त्याचे वडील त्याला मार्गदर्शन करत असतील. His father will be guiding him. His father will be guiding him. Guide म्हणजे मार्गदर्शन करणे. His father will be guiding him. त्याचे वडील त्याला मार्गदर्शन करत असतील. आणि त्याची आई त्याला प्रोत्साहित करत असेल. And his mother will be encouraging him. And his mother will be encouraging him. Encourage म्हणजे प्रोत्साहित करणे. His mother will be encouraging him म्हणजे त्याची आई त्याला प्रोत्साहित करत असेल.
बाहेर मित्र फुटबॉल खेळत असतील. Outside his friends will be playing football. Outside his friends will be playing football. Outside म्हणजे बाहेर. His friends will be playing football. त्याचे मित्र फुटबॉल खेळत असतील. His friends म्हणजे त्याचे मित्र. प्ले म्हणजे खेळणे. आणि राज त्यांच्या खेळावर लक्ष देत असेल. And Raj will be watching their game. And Raj will be watching their game. Raj will be watching their game म्हणजे राज त्यांचा खेळ बघत असेल. त्यावेळी त्याच्या मनात नवीन कल्पना येत असतील. At that time new ideas will be coming to his mind. At that time, at that time म्हणजे त्यावेळी. New ideas will be coming to his mind. त्याच्या मनात नवीन नवीन कल्पना येत असतील. न्यू आयडिया म्हणजे नवीन कल्पना. आणि तो आपल्या स्वप्नांच्या दिशेने मेहनत करत असेल. And he will be working hard towards his dreams. And he will be working hard towards his dreams. Towards his dream म्हणजे त्यांच्या स्वप्नाच्या दिशेने. वर्किंग हार्ड म्हणजे मेहनत करणे. And he will be working hard towards his dreams. आणि तो आपल्या स्वप्नांच्या दिशेने मेहनत करत असेल. रात्री राज झोपायला जात असेल. At night Raj will be going to sleep. At night Raj will be going to sleep. At night म्हणजे रात्री. Raj will be going to sleep. Raj झोपायला जात असेल. तो आपल्या दिवसभराच्या घडामोडींवर विचार करत असेल. He will be thinking about the events of the day. He will be thinking about the events of the day. He will be thinking about the events of the day. त्याच्या दिवसभराच्या घडामोडींविषयी तो विचार करत असेल. आई आणि वडील त्याच्या गप्पा ऐकत असतील. His parents will be listening to him. His parents will be listening to him. त्याचे आईवडील त्याच्या गप्पा ऐकत असतील. पॅरेंट्स म्हणजे आईवडील. लिसन म्हणजे ऐकणे. लिसनिंग टू हिम म्हणजे त्याचं ऐकत असतील. His parents will be listening to him. त्याचे आईवडील त्याचं ऐकत असतील. तारे आकाशात चमकत असतील आणि चंद्र शांतपूर्वक उगवत असेल. Stars will be shining in the sky. Stars will be shining in the sky. Stars will be shining in the sky. तारे आकाशात चमकत असतील. शाईन म्हणजे चमकणे. इन the sky म्हणजे आकाश. स्टार्स म्हणजे तारे.
आणि चंद्र शांतीपूर्वक उगवत असेल. And the moon will be rising peacefully. And the moon will be rising peacefully. Moon म्हणजे चंद्र, पीसफुली म्हणजे शांतपूर्वक, राईज म्हणजे उगवणे. And the moon will be rising peacefully. चंद्र शांतीपूर्वक उगवत असेल. राज शांतपणे स्वप्न पाहत असेल आणि त्याच्या भविष्याबद्दल विचार करत असेल. Raj will be dreaming quietly and thinking about his future. Raj will be dreaming quietly and thinking about his future. Raj will be dreaming quietly म्हणजे राज शांतपणे स्वप्न बघत असेल and thinking about his future आणि त्याच्या भविष्याविषयी विचार करत असेल. उद्याचा दिवस त्याला नवीन शिकवण देत असेल. The next day will be teaching him new lessons. The next day will be teaching him new lessons. New lessons म्हणजे नवीन धडा. टीच म्हणजे शिकवणे. नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी. The next day will be teaching him new lesson. दुसरा दिवस म्हणजेच उद्याचा दिवस त्याला नवीन धडा शिकवत असेल आणि तो ऊर्जित आणि आनंदित होऊन उठत असेल. And he will be waking up energized and happy. And he will be waking up energized and happy. Energized म्हणजे ऊर्जित, हॅपी म्हणजे आनंदित. He will be waking up energized and happy. तो ऊर्जित आणि आनंदित होऊन उठत असेल. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.